श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. गण गण गणात बोते. नमस्कार, pragati reads या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण श्री गजानन विजय या ग्रंथातील अध्याय दोनचा सविस्तर अर्थ ऐकणार आहोत. या अगोदर आपण अध्याय एकचा सविस्तर अर्थाचा व्हिडिओ टाकलेला आहे, तरी नक्की चॅनलला भेट देऊन तो पाहून घ्या आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. श्री गजानन महाराजांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. आज आपण श्री गजानन विजय ग्रंथाचा दुसरा अध्याय श्रद्धा व विश्वासाने ऐकण्यासाठी घेत आहोत, त्याचा अर्थ पाहत आहोत. हा अध्याय महाराजांचे प्रथम दर्शन आणि संतांची खरी ओळख आपल्याला शिकवतो. हे महाराज, आमचे मन एकाग्र ठेवा आणि आपल्या कृपेचा अनुभव आम्हाला द्या, असे आपण विनंती करूयात, प्रार्थना करूयात. गण गण गणात बोते. श्री गजानन विजय ग्रंथाचा अध्याय दोनचा सविस्तर मराठी अर्थ ऐकण्यासाठी प्लीज शेवटपर्यंत नक्की पहा. कुठेही स्किप न करता व्हिडिओ ऐका, नक्कीच तुमच्या जीवनाला नवीन दिशा मिळेल. श्री गजानन महाराजांचे दर्शन पाहूयात. या अध्यायात श्री गजानन महाराजांचे शेगावात प्रथम प्रकट होणे याचे वर्णन येते. एका अनोळखी अवलिया स्वरूपातील साधू शेगावात अचानक प्रकट होतात. ना कुठून आले ना कुठे जाणारे, पूर्णपणे अलौकिक व्यक्तिमत्व. लोकांना सुरुवातीला ते सामान्य भिक्षुक किंवा वेडसर वाटतात. बाह्य स्वरूप पण अंतरंग दिव्य असं गजानन महाराजांचे भव्य स्वरूप, बाह्य स्वरूप इतर वेगळं दिसत असलं तरी अंतरंग मात्र दृश्य होतं, खूप दिव्य होतं. अंगावर फाटकी वस्त्रे, डोक्यावर कधी कधी टोपी, देहावर राख, कधी नग्न कधी अर्धनग्न असे विचित्र वागतात. पण या बाह्य वेशामागे दिव्य ज्ञान, अपार करुणा आणि सिद्धी दडलेली आहे. यातून आपल्याला संदेश मिळतो की संत ओळखायचा मापदंड त्याचे कपडे नसतात, तर त्याचे चरित्र, त्याचे गुण असतात. लोकांचा गैरसमज आणि उपेक्षा पाहूयात. शेगावातील बरेच लोक त्यांना वेडा म्हणतात, हसतात, दुर्लक्ष करतात त्यांच्याकडे. काही जण तर त्यांचा अपमानही करतात. तरीसुद्धा महाराज राग धरत नाहीत, शांत राहतात, सर्वांवर समान कृपा करतात. खरी संतांची ओळख इथे दिसते.
स्मशानभूमीतील वास्तव. महाराजांचे स्मशानभूमीतील वास्तव पाहूयात. महाराज श्री गजानन महाराज अनेकदा स्मशानभूमीत वास्तव्य करतात. सामान्य माणसाला जिथे भीती वाटते तिथे महाराज शांतपणे ध्यानस्थ असतात. या अध्यायाचा भावार्थ पहा. ज्याने मृत्यूवर विजय मिळवला आहे त्याला स्मशानही पवित्र वाटते. पुढे पाहूया अलौकिक असं वर्तन. महाराज कधी लोकांच्या घरी जाऊन अन्न मागतात, कधी अचानक अदृश्य होतात, नाहीसे होतात, कधी कठोर बोलतात, कधी अपार प्रेम दाखवतात, कधी कठोर बोलतात तर कधी प्रेमानं बोलतात. हे सर्व भक्तांची परीक्षा घेण्यासाठी असते. संतांचे वागणे सामान्य बुद्धीने समजत नाही. पुढे पाहूया श्रद्धावान भक्ताची ओळख सुरू होते. या अध्यायात पहिल्यांदा काही लोक महाराजांकडे श्रद्धेने पाहू लागतात. हळूहळू लोक महाराजांकडे श्रद्धेने पाहू लागतात. त्यांना जाणवते की हा साधा मनुष्य नाही, हा काहीतरी विशेष मनुष्य आहे. या माणसात काहीतरी वेगळं भक्ती करणारं आहे. इथूनच भक्तीची सुरुवात होते. पुढे पाहूयात महाराजांचे मौन आणि अंतप्रेरणा. महाराज फारसे बोलत नाहीत, पण त्यांच्या नजरेत, हालचालीत, मौनात अर्थ असतो. ज्यांच्या मनात श्रद्धा आहे त्याला महाराजांचे मौनही मार्गदर्शक ठरते. पुढे पाहूयात अध्याय दोन मधील मुख्य शिकवण आपल्याला काय मिळते. हा अध्याय आपल्याला शिकवतो की संत नेहमी आपल्या कल्पनेप्रमाणे नसतात. बाह्यरूपावरून निर्णय करू नये आणि आपल्या माणसातही बाह्यरूपावरून कधीच त्या माणसाचं खरं रूप ठरवू नये. त्या माणसाचा खरा स्वरूप, खरा स्वभाव बाह्यरूपावरून ठरवू नये. उपेक्षा करणारे नंतर पश्चाताप करतात. श्रद्धा ठेवणाऱ्यावर कृपा होते. अध्याय दोनचा एकत्रित संदेश आपण पाहूयात. संत ओळखायला डोळे नव्हे तर श्रद्धेचे मन लागते, शुद्ध मन लागते. अशा प्रकारे श्री गजानन विजय ग्रंथाचा दुसरा अध्याय आपल्याला संतांची खरी ओळख आणि श्रद्धेचे महत्त्व शिकवतो.
गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. हे श्री गजानन महाराज आपल्या अपार कृपेने आज श्री गजानन विजय ग्रंथाचा दुसरा अध्याय श्रद्धेने समजून घेण्याचे सौभाग्य आम्हाला लाभले. या अध्यायातून आपण आम्हाला शिकवले की संताचे बाह्य स्वरूप नव्हे तर त्याचे अंतरंग ओळखावे. बाह्य स्वरूपावरून कोणालाही त्याचं मन ठरवू नये, त्याचा स्वभाव ठरवू नये, त्याची ओळख ठरवू नये. उपेक्षा, अपमान व गैरसमज यांनाही शांततेने स्वीकारणे हीच खरी संतांची ओळख आहे. हे कृपाळू महाराज, आमच्या मनातील अहंकार दूर करून आम्हाला खरी श्रद्धा प्रदान करा. दिसण्यावरून निर्णय न घेता भावनेने आणि विश्वासाने आपल्या चरणी शरण येण्याची बुद्धी आम्हाला द्या. या वाचनात कोणतीही चूक, त्रुटी किंवा न्यून झाली असल्यास ती आपण क्षमा करावी आणि हे सर्व वाचन आपल्या चरणी अर्पण समजावे. आपल्या चरणी कोटी कोटी प्रणाम. अशा प्रकारे आपण अध्याय दोनचा सविस्तर अर्थ पाहिला आहे. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. व्हिडिओ आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे असेच नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. काही चुकलं असेल तर क्षमा असावी. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. अशा प्रकारे गुरुचरित्र, दत्तविजय ग्रंथ, भक्तिविजय ग्रंथ, ज्ञानेश्वरी ग्रंथ या अशा प्रकारे सर्व प्रकारच्या ग्रंथाचे वाचन, पारायण, अर्थ व्हिडिओ चॅनलवर आहेत, बघा.